Sarkar ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज माझी मम्मी बनवणार आहे शेवयाची खीर. तर चला आपण मम्मीला विचारूया काय काय लागतं. शेवयाची खीर बनवायला काय काय लागतं.
तर चला तुम्हाला दाखवते साहित्य काय काय लागतं. तर इथे घेतले आहेत मी काजू बदाम, इथे घेतले आहे मी शेवया, इथे घेतले आहे मी दूध आणि इथे घेतलं आहे मी तूप, इथे घेतली आहे साखर. तर चला आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी टोप घेतला आहे, हा गरम झाला आहे, तर त्याच्यामध्ये आपण तूप टाक तूप टाकून घेणार आहोत. तर इथे मी दोन चम्मच असे तूप टाकून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी हे शेवया चांगल्या अशा भाजून घेणार आहे. तर इथे मी हे दूध अर्धा लिटर घेतलं आहे. तर चला आपण हे दूध ह्याच्यामध्ये टाकूया. आपले शेवया हे चांगल्या अशा भाजलेल्या आहेत. तर ह्याच्यामध्ये मी साखर घालणार आहे. तर तुम्हाला हवं असं गोड तुम्ही ह्याच्यामध्ये साखर घालू शकता. तर इथे बघा मी हे काजू बदाम असे बारीक करून घेणार आहे. तर हे बघा मी अशा प्रकारे हे बारीक करत आहे. हे बघा मी ह्याच्यामध्ये हे बारीक केलेले काजू बदाम टाकत आहे. त्याचप्रमाणे इथे मी वेलची पूड घेतली आहे, तर ती पण टाकत आहे. तर अशा प्रकारे ही चांगली आपली खीर अशी दहा पंधरा मिनिटं अशी उकळून द्यायचं आहे आपल्याला.
तर कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.